श्रीगोंदा तालुक्यातील वेठेकरवाडी परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेले 3 आरोपी 1,47,800 रुपये किमतीच्या साहित्यासह अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पथक आरोपींची माहिती घेत असतानाच पथकाला माहिती मिळाली, आदिक काळे हा त्याच्या इतर 7 ते 8 साथीदारांसह 3 मोटरसायकलवर येऊन वेठेकरवाडी ते पांढरेवाडी जाणाऱ्या रोडवर ओढ्यात थांबून कुठेतरी दरोडा टाकण्याच्या तयारीत अंधारात दबा धरून बसलेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता तिथे अंधारात रोडच्या कडेला झाडाझुडपाच्या मागे काही संशयित इसम दबा धरून बसले होते. पथकाची खात्री होताच संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना पोलीस पथकाची चाहूल लागताच संशयित पळून जाऊ लागले. मात्र पथकाने त्यांचा पाठलाग करत 3 इसमांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं. मात्र 4 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. संबंधित ठिकाणी थांबण्याचं कारण ताब्यात घेतलेल्यांना विचारलं असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही. त्यानंतर संशयितांना त्यांची नावं विचारली असता आदिक काळे, समीर काळे, आकाश काळे अशी नावं सांगितली. तर त्यांच्याकडे पळून गेलेल्या साथीदारांची नावं विचारली असता त्यांनी वारुद चव्हाण, कोक्या चव्हाण, सतीश चव्हाण, अजय भोसले, राहुल भोसले अशी नावं सांगितली. तर ताब्यात घेतलेल्या संशयितांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक कत्ती, एक कटावणी, एक सुरा, मिरचीपूड, 2 मोबाईल फोन, एक होंडा कंपनीची मोटरसायकल असा एकूण 1,47,800 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.